पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, मराठी माणूस लवकरच पंतप्रधान होणार. देवेंद्र फडणवीसांची पहिली प्रतिक्रिया. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर असून आज मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या तिसऱ्या टर्ममधील कामकाजाला एक वर्ष पूर्ण झाले. त्यावेळी त्यामुळे मुख्यमंत्री आज नेमकं काय बोलतील याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं होतं. आज सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्राच्या जनतेचे आभार मानतो. मागच्या वर्षी आजच्या दिवशी मी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. महाराष्ट्राच्या जनतेनं आमच्या महायुतीला प्रचंड मोठा आशीर्वाद दिला आणि दो दोनशे बत्तीस जागा आम्हाला मिळाल्या. या एका वर्षात महाराष्ट्राच्या विकासाच्या मार्गाला नेण्याचा प्रयत्न आम्ही केल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. दरम्यान यावेळी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या वक्तव्यावर त्यांनी प्रत्युत्तर दिलंय. काँग्रेस नेते तथा माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी दोन दिवसापूर्वी मोठं वक्तव्य केलं होतं. आंतरराष्ट्रीय राजकारण आणि अमेरिकेचा दाखला देत लवकरच देशाच्या पंतप्रधानपदी मराठी माणूस विराजमान होईल असंही त्यांनी म्हटलेलं आहे. चव्हाण यांच्या या वक्तव्यावरून महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. आता खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पृथ्वीराज चव्हाण यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया दिली असून दोन हजार एकोणीसला देखील मोदीच पंतप्रधान असतील असंही त्यांनी म्हटलं होतं. पृथ्वीराज बाबांना असे स्वप्न पडत असतात. एक लक्षात ठेवा, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी अतिशय उत्तम काम करत आहेत. देशामध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड प्रेम आहे. ज्या पद्धतीने ते देशाला पुढे नेत आहेत असे कोणीही करू शकत नाही. मोदींचे आरोग्य उत्तम आहे. चाळीस वर्षांच्या व्यक्तीला लाजवेल अशा प्रकारचे आहे. त्यामुळे दोन हजार एकोणतीसला देखील मोदीजीच पंतप्रधान असतील हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे, अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे.
सर्वात पहिल्यांदा महाराष्ट्राच्या जनतेचे मी शतशः आभार मानतो. मागच्या वर्षी आजच्याच दिवशी मी शपथ घेतली होती. महाराष्ट्राच्या जनतेनं आमच्या महायुतीला प्रचंड मोठा आशीर्वाद दिला आणि दोनशे बत्तीस जागा आम्हाला मिळाल्या. आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. या एक वर्षामध्ये महाराष्ट्राच्या जनतेला विकासाच्या मार्गाने नेण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. महाराष्ट्राचं प्रशासन हे एका इन्स्टिट्यूशन सारखं बिल्ड करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. विकासाची कामं आणि लोककल्याणाच्या योजना या दोन्हीमध्ये कुठेही खंड पडू दिलेला नाही. सगळ्या लाडक्या बहिणीची योजना असेल, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जी काही मुफ्त ऊर्जा देण्याचा विषय असेल, या सगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. आणि त्यातच आज आपण सगळ्यांनी बघितलं, आम्ही विश्वविक्रम देखील केलेला आहे.
सौर कृषी पंपांमध्ये जी शेतकऱ्यांची लाईफलाईन आहे, शेतीची लाईफलाईन आहे, आज आपण एका महिन्यामध्ये पंचेचाळीस हजार नऊशे अकरा पंप लावून गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये गेलो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, देशामध्ये नऊ लाख पंप लागले, त्यातले सात लाख पंप एकट्या महाराष्ट्राने लावलेले आहेत. आपण शेतकऱ्यांसोबतचं आमचं इंटरॅक्शन देखील बघितलं. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळते आहे, मोफत वीज मिळते, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक त्या बाबतीत अतिशय समाधान आहे. आणि त्यासोबत आमची जी कृषी सौर वाहिनीची जी योजना आहे तीही पुढच्या वर्षीच्या डिसेंबरपर्यंत आम्ही पूर्ण करू आणि मग महाराष्ट्र पहिलं राज्य असेल की जे शेतकऱ्यांना दिवसा वीज देतं आणि तीही सौर वीज देतं. त्यामुळे मला असं वाटतं की खूप सांगण्यासारख्या गोष्टी आहेत, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं आहेत, वेगवेगळ्या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत आणि त्याची पावती आम्हाला जनता देते.
सर, वडेट्टीवार असं वर्षामध्ये काहीतरी साध्य झालं नाही.
एक वर्ष पूर्ण झालंय आणि पृथ्वीराज चव्हाण म्हणतायत की मराठी पंतप्रधान या ठिकाणी पाहायला मिळेल.
नाही, बाबांना अनेक वेळा अशी स्वप्न पडतात वेगवेगळ्या प्रकारची, पण मी तुम्हाला एक सांगतो, आपण हे लक्षात ठेवा, या देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी अतिशय उत्तम काम करत आहेत. या देशामध्ये त्यांच्याबद्दल प्रचंड प्रेम आहे. ज्या पद्धतीनं देशाला ते पुढे नेत आहेत असं कोणीच करू शकत नाही, हे आपण सगळे जाणतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मोदीजींची तब्येत उत्तम आहे, कार्यक्षमता चाळीस वर्षाच्या व्यक्तीला लाजवेल अशा प्रकारची आहे. त्यामुळे दोन हजार एकोणतीसलाही मोदीजीच पंतप्रधान असतील हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
एक नवीन मुद्दा आलाय.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.